नमस्कार, मी anitta padhye. Dada manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. येऊ का घरात हा चित्रपट जेव्हा त्यांनी करायचं ठरवलं, दादांनी मग उषा नाईकला घ्यायचा असा निर्णय घेतला. आणि ह्या येऊ का घरात या चित्रपटाचं शूटिंग जे होतं ना, ते इंगवलीला होतं. आणि दादा तिकडे गेले. दादांचे मित्र पण अगदी जवळचे मित्र हांडे पाटील, त्यांचाही मी उल्लेख केलेला आहे वारंवार या दादा माणूसच्या एपिसोड्समध्ये, ते सुद्धा बरोबर होते. पहिले 2 दिवसामध्ये दादांना लक्षात आलं की उषा नाईक जे आहेत त्या हसताना रडल्यासारखं दिसतात. म्हणजे तेव्हा जेव्हा त्या हसतात तेव्हा त्यांचा चेहरा असा दिसतो की त्या रडता आहेत. तर दादानी 2 दिवस ते बघितलं, त्यांना विचारलं की अगं उषा, तू कधी हसताना तुझा चेहरा तू कधी आरशामध्ये बघितलायस का? स्वतःचा चेहरा कधी तू निरीक्षण केलंय का? तर तू ना व्यवस्थित तुझे जे फेशियल एक्सप्रेशन आहे ना ते चांगलं आलं पाहिजे, त्याच्यासाठी तुला थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल. कलाकारासाठी हे महत्त्वाचं असतं की चेहऱ्यावरची एक्सप्रेशन्स आपण कशी देतो वेगवेगळ्या गोष्टींसाठी किंवा वेगवेगळ्या भावनांसाठी, तर ते पण कलाकाराला स्वतःला त्याची जाणीव असणं गरजेचं असतं. मग आणखीन एक 2-3 दिवस दादांनी शूटिंग केलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांची जी संवाद फेक आहे उषा नाईक यांची, तर ती सरळ सोट आहे. म्हणजे एखादा संवाद म्हणताना त्याच्यामध्ये पॉज घेणं गरजेचं असतं किंवा त्याच्यामध्ये चढ उतार असतात आवाजाचे, जसं संवाद असेल त्याच्याप्रमाणे. मग आता त्यांना सरळ सोट असं ते संवाद म्हणत असत. आणि त्यांच्या डान्समध्ये सुद्धा असा एक डौल नव्हता किंवा चालण्यामध्ये डौल नव्हता. म्हणजे डौल असं की त्या नृत्यांगना चांगल्या होत्या, परंतु जे जयश्री गडकर किंवा अन्य काही हिरोईन्समध्ये असतं ना, तो जो डान्स करतानाच लावणी नृत्य म्हणा किंवा ग्रामीण जो डान्स असतो, तर त्या चित्रपटाच्या ते डान्सच्या ह्याच्यामध्ये तो डौल जो असतो नृत्य करताना तो त्यांना उषा नाईकमध्ये दिसेना. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे दादांना असं वाटलं की एक अभिनेत्री म्हणून हिच्यामध्ये काही कमतरता आहे. शूटिंग संपलं एक दिवशी संध्याकाळी आणि दादा हांडे पाटीलना म्हणाले की पाटील, मला असं वाटतंय ना ही मुलगी हिरोईनच्या भूमिकेचा सत्यानाश करणार आहे. अहो, ही अगदीच रॉ मुलगी आहे, हिला काही नीट संवादसुद्धा बोलता येत नाही आहे, हसते तेव्हा रडताना दिसते. आणि दादांचा चित्रपट विनोदी असत हे तर सगळ्यांना माहिती आहे. तर विनोदी चित्रपटामध्ये असं असतं ना की पंचेस असतात आणि त्यांना ते समोरच्या कलाकारांनी पण तसा रिस्पॉन्स देणं गरजेचं असतं. तर ते विनोदाचं जे अंग होतं ते सुद्धा त्याचं पण त्यांना तेवढं नॉलेज नव्हतं उषा नाईकना. आणि जे ना त्यांनी तोपर्यंत कधी विनोदी चित्रपटामध्ये काम केलं नसल्यामुळे तो जो असतं की त्या एखादा समोरचा विनोदी कलाकार बोलत असताना ते रिॲक्शन्स देणं किंवा काही एक्सप्रेशन्स देणं वगैरे, तर ते त्यांना सगळं जमत नव्हतं. तर हांडे पाटील दादांना म्हणाले, दादा तिच्याशी बोला तुम्ही. तर दादा म्हणाले की अहो जरा मला असं वाटतं की ती मला घाबरते, सेटवर आली की ती अशी बावऱ्या बावऱ्यासारखी असते.
तर मला असं वाटतं की तुम्ही तिच्याशी आधी बोला, कारण मी हे तिला सांगायला गेलो ना तर मग ते असं होईल की अजूनच ती घाबरेल किंवा जे काय आत्ता काही थोडंफार करते आहे काम ते सुद्धा कदाचित तिच्याकडनं चांगलं होणार नाही. तर तुम्ही आधी तिच्याशी बोला, मग मी तिच्याशी बोलतो. आणि मग हांडे पाटील बोलले उषा नाईक यांच्याशी आणि त्यांना हांडे पाटील दुसऱ्या दिवशी दादांना म्हणाले की दादा ती ना तुम्हाला खूप घाबरते आणि ती मला विचारत होती की दादा मारतात का म्हणून, समजा कलाकारांनी चांगलं काम नाही केलं तर. तर आता असे काही आहेत निर्माता दिग्दर्शक हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये की असं काही करतात, परंतु दादा काही तशा स्वभावाचे नव्हते की कलाकारांनी काही चांगलं काम नाही केलं तर लगेच मारणं वगैरे, कारण दादा स्वतः कलाकार होते आणि ही कला आहे, हे काय असं हातात छडी घेऊन करण्यासारखी गोष्ट नाही आहे, हे दादांना त्याची जाणीव होती. आणि दादांच्या नेहमी सगळ्या चित्रपटाच्या युनिटचं म्हणजे सगळं वातावरण सेटवर खूप चांगलं असायचं. तर दादा म्हणाले की तिला सांगा की मी ना चाबूक घेऊन बसलेलो असतो आणि नाही जर का कलाकारांनी चांगलं काम केलं ना तर तिला चाबकाने त्या कलाकारांना मारतो म्हणून. म्हणजे काय कर्म आहे, हिला कोणी सांगितलं मी काय असं काही करतो म्हणून. का असं होतं ना की दादांबद्दल जसं मी म्हटलं की आकस भरपूर होता चित्रपटसृष्टीमध्ये, त्याच्यामुळे कोणीतरी असं उलटसुलट काहीतरी बोललेलं असेल ते त्यांच्या कानावर आलं असावं उषा नाईक यांच्या. तर दादांनी तिला मग शेवटी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शूटिंग संपलं, त्याच्यानंतर दादांनी उषा नाईकना बोलवलं सेटवरतीच, ते आणि हांडे पाटील आणि दादा. आणि मग दादांना त्यांना रोज असं सीन जे दुसऱ्या दिवशी होणार असेल, त्याचं शूटिंग होणार असेल तर ते शूटिंग असं त्याचे सगळे ते सीन समजावून सांगत असत की असं कर, मग मी असं बोलणार आणि असं. आणि जी काही ट्रीटमेंट भालजी पेंढारकरांनी तांबडी मातीच्या वेळेला दादांना दिली होती, असं संवाद म्हटल्यानंतर मग तू असं रिॲक्शन द्यायची किंवा काही, तर ह्या सगळ्या गोष्टी दादांनी उषा नाईक यांना सगळ्या त्यावेळेला सांगितल्या की असं कर हे वगैरे, आणि अशी ट्रीटमेंट दिली. आणि त्याच्यानंतर मग हा चित्रपटाचं पुढे त्यांनी शूटिंग केलं सगळं. या चित्रपटामध्ये मधु कांबीकर पण होत्या, म्हणजे उषा नाईक आणि मधु कांबीकर यांचं काही असं भांडण नव्हतं, परंतु दादा कोणाशी एखाद्या म्हणजे उषा नाईकशी जास्त बोलले समजा सेटवरती की मधु कांबीकर विचारत असत की काय दादा झालं का बोलणं, किंवा मधु कांबीकरांशी बोलत असत तर उषा नाईक विचारत असत की झालं का बोलणं वगैरे म्हणून. उषा नाईक त्यांनी एक मुलाखत दिलेली आहे का काही पॉडकास्टसाठी वगैरे, त्यांनी जे आरोप केलेले आहेत दादांवरती की दादांनी राजकारण केलं आणि ते जे पुरस्कार आहे ते त्यांच्या चित्रपटातल्या नायिकेला मिळावं अशी त्यांची इच्छा होती वगैरे. तर मला असं वाटतं ना, कुठलाही निर्माता दिग्दर्शक असतो, खास करून निर्माता असतो, कारण तो ह्या सगळ्याचा चित्रपटाचा खरा तो म्हणतात ना की करता करविता असतो, आणि त्याला असं वाटणं की माझ्या चित्रपटातील कलाकारांना पुरस्कार मिळावेत, तर ते काही वावगं नाही आहे त्याच्यामध्ये. कारण काय होतं ना की कलाकारांना जर का एखाद्या चित्रपटातील भूमिकांसाठी कुठलेही पुरस्कार, म्हणजे नायक नायिकेचेच नाही किंवा सहाय्यक कलाकारांसाठी सुद्धा जे पुरस्कार असतात, तर ते मिळाले ना तर त्या पुरस्काराच्या निमित्ताने त्या चित्रपटाची चर्चा होते की अच्छा मग कुठल्या चित्रपटासाठी मिळालं आहे तर अमक्या चित्रपटासाठी. मग तो चित्रपट जेव्हा पुन्हा लागतो, म्हणजे आधी लागून गेला असेल आणि पुन्हा जेव्हा तो लागतो मॅटिनीला किंवा काही, तर तो चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळतो प्रेक्षकांचा. कारण मग प्रेक्षक ना ते लक्षात ठेवतात की अरे या व्यक्तीला, या कलाकाराला एक पुरस्कार मिळाला आहे, तर ते काम त्याचं बघण्याच्या निमित्ताने, त्याची भूमिका बघण्याच्या निमित्ताने पुन्हा तो चित्रपट बघतात किंवा जर का ते आधी बघितला नसेल तर ते चित्रपट बघायला जातात. आणि कसं आहे ना की दादांनी मला नाही असं वाटत की राजकारण केलं असेल, कारण मुळामध्ये जसं मी आधीचे जे काही एपिसोड्स केलेले आहेत त्याच्यामध्ये मराठी निर्माता संघ वगैरे ह्याच्याविषयी मी बोललेले आहे. तर दादांचं ना ह्या सगळ्या निर्माता संघ आणि हे पुरस्कार आणि ह्या सगळे जे कमिट्या वगैरे असतात त्यांच्याशी दादांचं असं कधी काही फारसं खूप पटलं नाही, किंवा पटलं नाही म्हणण्यापेक्षा मी असं म्हणते ना की दादा असं काही ग्रुपमध्ये कुठल्या नव्हते की काही ग्रुपबाजी करायची वगैरे ना, हा दादांचा स्वभाव नव्हता. आणि दादांच्याच चित्रपटाला पुरस्कार मिळाला, जसं pandu hawaldarला तिसरं चांगला चित्रपट म्हणून पुरस्कार मिळाला होता, तर दादांनी तो त्याचा उल्लेख मी केलेला pandu hawaldarच्या एपिसोडमध्ये की दादांनी स्टेजवर सांगितलं होतं की बघा माझा चित्रपट चाललेला आहे, तेव्हा तुम्ही पुरस्कार दिलायत मला तर विचार करा, नाही तर पुन्हा एकदा कमिटी मेंबर्सने मीटिंग करा, तो चित्रपट बघा आणि मग निर्णय घ्या की मला पुरस्कार द्यायचा की नाही. तर असं इतकं स्पष्ट बोलणाऱ्या माणसाचा आणि दादांचे चित्रपट चालायचे म्हणून त्यांच्याबद्दल आकस असणारे बरेच मराठी चित्रपटसृष्टीमध्ये त्यावेळचे निर्माता दिग्दर्शक होते. तर दादा काय तिथे जाऊन आपल्या नायिकेला मिळावा पुरस्कार म्हणून काही तिकडे प्रयत्न करतील किंवा काही, हा दादांचा मुळामध्ये स्वभाव नव्हता. आणि तुम्हाला आणि काही गोष्ट मी तुम्हाला घटना सांगते, दादानीच हे मला सांगितलं की दुसऱ्या चित्रपटांमध्ये या हिरोईन्स ज्या काम करतात ना त्यांचे फार लाड केले जातात. हा कॅमेरा बरोबर आहे ना, हे तुम्हाला कॅमेराची पोझिशन बरोबर वाटते आहे ना, हे लाइटिंग कसं वाटतंय ना वगैरे, असं हिरोईनला विचारणारे दिग्दर्शक आणि निर्माता इथे आहेत चित्रपटसृष्टीमध्ये सगळ्याच, म्हणजे हिंदी मराठी काय किंवा कुठल्या दुसऱ्या प्रादेशिक भाषांमधील चित्रपटांमध्ये सुद्धा. तर त्याच्यामध्ये काय होतं ना की ते उगाचच असं ना त्या भलावण केली जाते नायिकेची. तर दादांना असायचं की अरे मी हे इतके वर्ष चित्रपट करतो आहे, हिरोईन जी आहे कोणी पण, तर ती चित्रपटामध्ये तिची फक्त भूमिका करते आणि तिला काय डोंबलाचं दिग्दर्शन कळतंय किंवा लाइटिंग कळतंय, तर मी तिला कशाला विचारायचं की हे लाइटिंग बरं आहे का आणि हा कॅमेरा पोझिशन बरं आहे का. त्याच्यामुळे सुद्धा ना असं एक दादांवरती नायिकेंचा कदाचित रोष असावा त्यांच्या की अरे आम्हाला हे काही असं भाव देत नाही, आम्ही तर दुसऱ्या चित्रपटांमध्ये काम करतो जेव्हा तेव्हा आम्हाला असं विचारलं जातं वगैरे. तर दादा हे कधी असे लाड कुठल्याही कलाकाराचे, म्हणजे नायिकाच असं नाही आहे, कुठल्याही कलाकाराचे दादा करत नसत, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा इगो होता असं नाही आहे, परंतु ते करत नसत, ते कदाचित ते सुद्धा उषा नाईकना आवडलं नसावं. परंतु आत्ता हे त्यांनी असं विधान केलं ना, ते मला असं थोडंसं खटकलं. ते दादांचे खरं म्हणजे काही स्नेही आहेत, दादांबरोबर काम करणाऱ्या व्यक्तीसुद्धा अजून हयात आहेत, परंतु त्या मला अपेक्षा होती की दादांची बाजू ते लोक मांडतील, परंतु कदाचित त्यांना असं वाटत असेल आता दादा हयात नाही आहेत तर उषा नाईकशी आपण कशाला वाकडं करावं त्यांच्या या विरोधामध्ये बोलून. मी विरोधामध्ये बोलत नाही आहे उषा नाईक यांच्या, परंतु मी एक दादांची बाजू मांडण्याचा प्रयत्न करते. येऊ का घरात या चित्रपटामध्ये काम करताना काय गोष्टी घडल्या तर त्या मी तुम्हाला आत्ता त्या शेअर केलेल्या आहेत. कदाचित ह्या सगळ्याचा जे दादांनी शिकवलं किंवा दादा हे जे सगळं सांगत असत की अरे तू हसताना रडल्यासारखी दिसतेस वगैरे, ते उषा नाईकना कदाचित आवडलं नसावं आणि त्या सगळ्याची एक ना बॅक ऑफ the mind असतं आपल्या ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या वाईट, आणि त्याची एक रिॲक्शन आता बाहेर पडली असेल एवढे वर्षानंतर. फक्त मला नेहमी असं वाटतं कोणी पण जेव्हा दुसऱ्यावरती आरोप करतो अनेक वर्षानंतर की अरे मग तेव्हा असं झालं होतं आणि मग माझ्यावरती अन्याय झाला वगैरे, मग तुमच्यावरती जेव्हा अन्याय होतो ना त्यावेळेला तुम्ही का नाही त्याच्यावरती आवाज उठवत? उषा नाईक यांच्यावरती अन्याय झाला असं त्यांना वाटतंय पुरस्काराच्या दृष्टीने, तर त्यावेळेला तेव्हाच का नाही बोलले जेव्हा त्यांना असं वाटलं की दादानी काहीतरी राजकारण केलं वगैरे, तेव्हा ते उठवायचं होतं हे सगळं याच्यामध्ये पेपरद्वारे वगैरे की अरे बघा दादा कोंडके ना असं काही माझ्या विरोधामध्ये राजकारण करतायत किंवा मला पुरस्कार मिळू नये म्हणून प्रयत्न करतायत. तर दादा हयात होते का? दादाची बदनामी झाली असती, दादानी असं केलं होतं समजा, तर दादांची बदनामी झाली असती, दादांना पत्रकारांनी दादांना प्रश्न विचारले असते आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी म्हणतात ना, तसं झालं असतं. आता इतके वर्षांनी ह्या सगळ्या गोष्टी बोलण्यामध्ये काय अर्थ आहे? अर्थात हे मी माझं मत व्यक्त केलेलं आहे, आपलं मत काय आहे हे आपण नक्की कॉमेंटमध्ये सांगावं. बघत राहा Dada manus. धन्यवाद.
दादांच्या आयुष्यातील खऱ्याखुऱ्या घटना, किस्से ऐकण्यासाठी बघत रहा Dada manus दर मंगळवारी, गुरुवारी आणि शनिवारी दुपारी 4 वाजता.